राधा, होमवर्क केला?
हा, हे बघ.
काल मी राधाला होमवर्क दिलेला अ अननस. आज तिने ते पूर्ण के केलं आहे. चेक करते आणि आता मी तिला पुढचं घेते शिकवायला. तर मी तुला अ अननस शिकवलं आहे. आता आ आई काय येणार?
आ आई.
आ आई. आता या अला काय आहे इथे? काना. हे लक्षात ठेवायचं. आता तुला कान आहे ना? हां, तुला जसा कान आहे तसं या अला हा काना. हे कशावरून लक्षात ठेवायचं? ही जी रेष आहे, ही जी स्टँडिंग लाईन आहे, ही काना आहे. काय आहे?
काना.
मग अला काना आ.
आ.
अला काना आ.
आ.
मग आवरून काय येतं? आवरून आई येते.
आई.
आई. आवरून काय येते?
आईचा पिक्चर काढ.
आई. आईचा पिक्चर नाही येत मला. आ आई. ओके.
अगं काढ, खूप सोपं आहे, काढ.
नाही येत, लक्ष दे. आज डेट किती आहे?
मग अ अननसचा का काढणार?
ते सोपं आहे. आई येत नाही मला, मी लिहिते. अ काढायचं आणि बाजूला स्टँडिंग लाईन द्यायची, म्हणजे एक रेष द्यायची. ओके.
ठीक आहे.
अला काना आ. बोलून लिहायचं. अला काना आ. बोल ना माझ्या मागे.
अला काना आ. अला काना आ.
अ
अला काना आ.
बस. आज डेट किती आहे? Twen Twenty one twenty आहे ना?
Twenty one. Twenty two. Twenty one twenty one. अगं ट्वेंटी वन आहे.
डॉट देते, चांगल्या अक्षरात लिहायचे. ओके,
ठीक आहे बाबा, ठीक आहे.
समजलं?
जवळ जवळ कशाला देतेस?
हे पेन्सिल, पेन्सिल आणि लिही.
आ आई.
थोडं खाली घे,
आ आई.
डोकं मागे घे तुझं.
डोकं मागे घे आणि अक्षर छोटे काढ.
आ आई आ आई.
स्वरा, अक्षर छोटे काढ.
ठीक आहे. आ आई आ आई आ आई आ आई आ आई.
लिही लिही तू. हा हात इथे ठेवायचा. डोकं मागे घे.
आ आई आ आई. चांगले आहेत अक्षर.
लिही.
आ आई आ आई आ आई.
बोलून लिही.
आ आई.
अला काना आ. आता हे ही लाईन अला काना आ. बोल.
अला काना आ.
हां.
अला काना आ.
काना देतानाच काना बोलायचा.
अला काना आ.
अला काना आ.
अला काना आ.
हं.
अला काना आ. अला काना आ. अला काना आ. झालं.
ओके.
छान. अजून अक्षर चांगले काढ.
सॉरी, उपसी.
आता होमवर्क, आता स्वराने हे पूर्ण केलं आहे. आता मी स्वराला होमवर्क देते. तुम्हीही तुमच्या मुलांना अला काना आ शिकवा आणि एक किंवा दोन पेजेस होमवर्क द्या, जेणेकरून ती मुलं होमवर्क करतील आणि त्यांची प्रॅक्टिस जास्त होईल. अला काना आ किंवा आ आई.
त्यांना सांग हे दोघं पण.
Thank you.